साहेब, पवार साहेबांचा तिसऱ्यांदा दौरा कॅन्सल झाला, रद्द झाला.
का ते येणारच होते, परंतु त्यांचे संध्याकाळी त्यांना पुन्हा खोकल्याचा जरा त्रास झाला आणि त्यामुळे त्यांनी मला कळवलं की ते काही आज येण्याची शक्यता कमी आहे आणि आज सकाळी पुन्हा रिकन्फर्म झाल्यावर मी निघालो. त्यामुळे थोडीशी त्यांची तब्येत हे असल्यामुळे ते आज येऊ शकले नाही.
संतोष देशमुख कुटुंबीय आहे, आजपासून अन्नत्याग आंदोलन करते मस्साजोग.
ठीक आहे, आता पोलिसांनी त्या बाबतीत लवकर कारवाई करावी अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. पोलीस दलाच्या कडून ज्या लोकांच्या अपेक्षा आहेत, पोलीस दल वेळेवर पूर्ण करत नाही, त्यामुळं अन्नत्यागाच्या पर्यंत त्या कुटुंबियांना जावं लागतं.
कुठंतरी धनंजय मुंडे असतील, कोकाटे असतील, यांचा राजीनामा म्हणजे दबाव येतो, राजीनामा घेतला जात नाही, त्यांचा मागणी होते राजीनामा.
माहीत नाही, तर तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. सरकारने ठरवायचं असतं आपल्याला कोणत्या प्रकारचे मंत्री पाहिजेत, कोणत्या प्रकारचे नको आहेत.
तपास यंत्रणेमध्ये मंत्री कायम असल्यामुळे तपास यंत्रणेवर दबाव येतो असं म्हटलं जातं.
ते तपास यंत्रणा चौकशी करेल, पूर्ण करेल लवकर, पण का विलंब लागतो हेच कळत नाही. त्यांनी लवकर तपास करून चार्जशीट फाईल केली पाहिजे, कितीतरी वेळ लागतो.
साहेब, नीलम गोऱ्हे जे कालचा जो कार्यक्रमामध्ये नीलम गोऱ्हे बोलले होते की दोन दोन मर्सिडीज द्यावा लागत आहेत मातोश्रीवरती, काय सर?
साहेब, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचा निकाल आहे आज.
त्यावर आता अनेकांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.